माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर साबळे. मी इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारवा. मी आज तुम्हाला मा जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. जागवली मराठी अस्मिता भगवा आसमंती फडकतो, जागवली मराठी अस्मिता भगवा आसमंती फडकतो. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राला सोनेरी इतिहास घडतो, महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडतो. म- मराठ्यांच्या रक्तात ज्यांनी स्वाभिमान जागवला, मराठ्यांच्या रक्तात ज्यांनी स्वाभिमान जागवला, अशा ऊर्जा म्हणून जगणाऱ्या राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांना खेळण्या खेळण्या कुदण्याच्याच वयात त्यांच्या हातात तलवारबाजी दिली व त्या तलवारबाजी घेऊन सक्षम झाल्या. आपल्या देशावर अफजल खानाने काहीतरी मंदिर आया बहिणीची आबरू लुटत होत्या, म्हणून त्यांच्या मनात आले की आया बहिणीची जो आबरू लुटतो त्याने दहा वेळा विचार केला पाहिजे. आया बहिणीचे जो आबरू लुटतो त्याने दहा वेळा विचार केला पाहिजे. जिजाऊंचे लहानच वयात शहाजी भोसले यांच्या संग लग्न झाले व त्यांना एक पुत्र प्राप्त झाले. त्यांचे त्याचे नाव म्हणजे शहाजी शिवाजी राजे. शिवाजी राजे जिजाऊंचं स्वप्न होतं जिजाऊंचं स्वप्न होतं की शिवाजी महाराजांनी स्वराज्य जिंकावं. त्यांना वाटलं हे स्वप्न आपण सुद्धा साकार करू शकलो नाही, तो आपला मुलगा स्वप्न साकार करेल. त्यासाठी त्यांनी राम, लखन, अंकुश यांसारख्या अनेक क्रांतिकाऱ्यांच्या त्यांना गोष्टी शिकवल्या व त्यातूनच ते स्वराज्य जिंकू शकले. एवढे बोलून मी संपवते.